बांधकाम कामगारांचे बेकायदेशीर शिबिरे आणि टोकन वाटप पद्धत बंद करा या मागणीसाठी संयुक्त कामगार आघाडीकडून अर्धनग्न आंदोलन करण्यात आलंय. तर सात ऑक्टोबरला सोलापुरातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या योजनेत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि गृहोपयोगी वस्तू वाटप करणारे ठेकेदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि मनमानी कारभार चालू आहे, असा आरोप संयुक्त कृती समिती अंगद जाधव यांनी केला आहे. तर बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं कितीतरी वेळा शिबिर भरवण्यासाठी अर्ज देऊनही त्यांची दखल सुद्धा घेतली जात नाही, म्हणून याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी कृती समितीचे अंगद जाधव यांनी केली आहे.
कामगार एकजुटीचा, सहाय्यक कामगार आयुक्तांचा, सहाय्यक कामगार आयुक्तांचा. सोलापूर जिल्ह्यातील त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र शासन व कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना आधार द्यावा, सक्षम बनवावा म्हणून अनेक योजना काढलेल्या आहेत. अठ्ठावीस योजना आहेत. त्यापैकी सुरुवातीला सुरू झालेले अन्नदान, मध्यान्ह भोजन अशाच भ्रष्टाचारामुळे बंद पडला. या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त एलगुंडे म्हणून तो देखील अशाच प्रकारे लॉकडाऊनमध्ये हजारो लोकांचं नावं नोंदवलं, त्यांनी एक लेडीज कर्मचारी सस्पेंड झाले. तरी देखील आता नवीन तीन चार महिन्यापूर्वी सर्व बांधकाम कामगारांना भांड्याचं किट दिलं जातं, घरगुती गृहवस्तू भांड्याचं किट दिलं जातं. त्या किट देण्यापासून याचा दलाल या ठिकाणी सोलापूरमध्ये सूरज बोरामणीकर, वैभव अशा प्रकारचे दोन आहेत, पण खरा चोर आहेत कामगार मंत्री आणि शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त या दोघांनी मिळून कामगारांना दोन दोन हजार रुपये, पंधरा पंधराशे रुपये टोकन दिलं जातं. आणि प्रामुख्यानं सोलापूरमध्ये दोन लाख कामगारांची नोंदणी झाली. आले कुठून दोन लाख कामगार? जर तुम्ही नोंदणी केला असाल, जरी बोगस असला तर पैसे दिलेच पाहिजेत. किट आहे पाच सहा हजारचं, त्याला किंमत दाखवलं तर दहा हजार पाचशे रुपयाचं, पाच हजार रुपये मध्ये गाळा मारला जातो. आणि ज्या मनमानीप्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये टोकन वाटलं पाहिजे, भांडी वाटलं पाहिजे, इतर साहित्य वाटलं पाहिजे, पण प्रत्यक्षात बाहेर दलाल टोकन असं विकून त्या भांडी देताना पैसे घेऊन देतो. असे अनेक प्रकार आम्ही निवेदन दिलं आणि शेवटी पाच संघाने एकत्र वज्रमूठ बांधली. यामध्ये सह्याद्री कामगार संघटना, संघर्ष कामगार संघटना, दलित पॅन्थर सेना संकट संघटना, भ्रष्टाचार विरोधी संघटना आणि महाराष्ट्र कामगार सेना अशा प्रकारे एकत्र येऊन आम्ही चंग बांधला. जोपर्यंत या आयुक्तांच्या माध्यमातून चाललेला, दलालांच्या माध्यमातून चाललेला आणि त्या ठिकाणी ठेकेदाराच्या माध्यमातून चाललेला भ्रष्टाचार बंद होत नाही, पिळवणूक बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबविणार नाही आणि जोपर्यंत इथं न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चा पूर्ण चालू ठेवणार. अशा प्रकारचा निर्णय घेऊन आज आम्हाला अर्धा नग्न केलं. शासन बघा, दुसरीकडे लाडकी बहिणीला देतात आणि भावाला नग्न करता, अशा परिस्थिती या ठिकाणी चाललेल्या आहे. आम्हाला लग्न करता का पूर्ण नग्न करता सरकारच्या हातात आहे, पण त्या अगोदर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सरकारचा पूर्ण भांडा आम्ही फोडू आणि या सरकारला घरी बसू असा सुद्धा वेळ प्रकारे आला तर करणार आहोत. आमच्या महिला अशा करणार आहोत असं या ठिकाणी आणि त्यांचा निषेध करतो आणि ताबडतोब टोकन पद्धत बंद करा, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय चालू करा आणि त्या ठिकाणी ते हे दिलं जातं पास, हे सुद्धा इथं भांडी इथं दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो. आयुक्तांचा, गरिबांना लुटलेल्या दलालांचा नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे कामगार आयुक्त करायचं काय? कामगार आयुक्तांचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तिचा कुणीही गैरअर्थ काढू नये. ही एक सूचना आहे, ही एक सुरुवात आहे. कायद्याच्या चाकोरीत बोर्डाच्या नियमाप्रमाणे हे टोकन प्रक्रिया शिबिर हे आपल्या ऑफिस मधूनच चाल चाललं पाहिजे. इथं कुठला ठेकेदार हुकुमशाह नाही, इथं काय कोणी कुणाचा मालक नाही. सहाय्यक कामगार आयुक्त हा जिल्ह्याचा अध्यक्ष असतो, त्याच्या नियंत्रणाखाली हे कामकाज चाललं पाहिजे. सगळ्या तमाम जनतेला टोकन फ्री मिळालं पाहिजे.
संयुक्त कामगार आघाडीचा विजय असो. कामगार आघाडीचा बंद करा, बंद बंद करा, बंद करा. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, धिक्कार असो, धिक्कार असो.
सरकारचा धिक्कार असो.
सोलापूर छोडो, सोलापूर छोडो, कामगार आयुक्त सोलापूर छोडो.
मान्याप्रमाणे आमचं हे का तुम्ही जे म्हणताव ना आंदोलन मागे घ्या, आम्ही तुमच्या तुमच्या मान्य मागण्या बाबतीमध्ये पूर्ण सक्रिय चर्चा करू. मान्य करा, मान्य करा तुमच्या हातात नाही आहे, पण या बाबतीत सकारात्मक चर्चा करू असं आम्हाला लेखी पत्र.
बाबा बांधकाम आवास योजनेचं पर कामगाराचे फॉर्म निकाली काढणे, टोकन शिबिरं घेतले ते
ते सगळं जिल्हाध्यक्ष या लागला आमचं, हे सगळं भेटायला पाहिजे. ताबडतोब लेखी द्या, द्या सर, लेखी
देतो ना पत्र, लेखी देतो.
काय लेखी स्वरूपात पत्र द्या आम्हाला.
द्या, द्या सर.
उद्या जो जो शिबिर घेतले बेकायदा ते गुन्हा दाखल करा म्हणून.
चालतं चालतं.
सोलापूर जिल्ह्यामधून लोक इथं येतात. या ठिकाणी सर्व अधिकारी पैसे खाऊन कामं केले जातात आणि या मोळेगाव तांड्याला पाच पाचशे रुपये घेऊन त्याला टोकन दिलं जातं आणि या ठिकाणी गोरगरिबांचं इथं फसवणूक करून पिळवणूक केली जाते.
आज या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आमदार आणि खासदार आणि नगरसेवक लोकांनी लक्ष दिलं गेलं नाही. त्या म्हणून आम्ही सर्व इथं असलेले बंधू आणि भगिनी आणि आमचे सर्व विष्णू कारमपुरी महाराज, दत्ता कलाटे, त्यांचे सर्व मित्र या ठिकाणी आम्ही या ठिकाणी.
आज सहाय्यक कामगार आयुक्ताचा आज आम्ही अर्धनग्न अवस्थेमध्ये निषेध करतो. आज भारतीय राज्यघटनेला काळीमा फासण्याचं काम आज ही बांधकाम ठेकेदार मफतलाल कंपनी, त्याचे ठेकेदार आणि सहाय्यक आयुक्त कामगारांनी केलेलं आहे. आज बांधकाम कामगार हा खालच्या वर्गातला एक कनिष्ठ कामगार असून आज दोनशे तीनशे रुपयावर काम करणारा हा मजूर, या मजुराचं दोन दोन तीन तीन हजार रुपये मनमानी पद्धतीनं घेऊन टोकन प्रक्रिया मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. या कंपनीचा भ्रष्टाचाराची सीबीआय चौकशी पूर्ण झाल्याशिवाय आज या आम्ही कृती समितीचं आंदोलन मागं घेणार नाहीत आणि संबंधितावरती आदेश जोपर्यंत काढला जात नाही तोपर्यंत ही अर्धनग्न आंदोलन म्हणजे ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल. आज मोठ्या प्रमाणात शासकीय शिबिराचं नाव घेऊन आज मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या तालुक्याच्या ठिकाणी बेकायदेशीर शिबिरं घेतली ती. आज सहाय्यक सरकारी कामगार अधिकारी गायकवाड साहेबांना विचारलं असता फाईल दाखवली की सगळं त्यामध्ये राजकीय पुढाऱ्याची सगळ्या फायली, सगळ्या पत्र जे आहेत पत्रव्यवहार सगळ्या राजकीय पुढाऱ्याला शिबिरं दिले आहेत. मात्र आज संघटनेनं सहा महिने, आज माझ्याकडे प्रूफ आहेत, सहा महिने संघटनेनं पत्र देऊन त्या संघटनेला एकही शिबिर न देता आज सहाय्यक कामगार आयुक्त मनमानी घेऊन आज भाजपसारख्या मोठ्या मोठ्या पक्षाला आणि त्याच्या पुढाऱ्याला पाठीशी घालून आज त्यांची पोटं मोठी करून इलेक्शनमध्ये अशा प्रकारचं राजकारण आम्ही कृती समिती चालू देणार नाही. आणि जोपर्यंत बांधकाम कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे असंच अर्धनग्न हवा या कार्यालयात नग्न आंदोलन करण्याचा इशारा आज आम्ही सर्वांच्या मते आम्ही देण्यात येत आहेत. जय भीम, जय लाहू.